Somnath Surywanshi प्रकरणाची पुढची सुनावणी आता आठ मेला होणार आहे. तपास अधिकाऱ्यांच्या चौकशीवर आंबेडकर यांनी आक्षेप घेतला. अधिकाऱ्यांना तपास करायला कोर्टाची स्थगिती दिली. सूर्यवंशींकडून Prakash Ambedkar यांनी युक्तिवाद केला. सूर्यवंशी प्रकरणात एसआयटी स्थापन करण्याची मागणी मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात झाली. आज Somnath Surywanshi प्रकरणाची सुनावणी पार पडली आणि विशेष म्हणजे Somnath Surywanshi यांच्या आईच्या बाजूने वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख Prakash Ambedkar यांनी स्वतः युक्तिवाद केला. पोलीस कोठडीत पोलिसांच्या मारहाणीमुळे Somnath Surywanshi यांचा मृत्यू झाल्याचा आरोप आहे. यासाठी सोमनाथ यांच्या आईनं उच्च न्यायालयात याचिका दाखल केली. यावर आता पुढची सुनावणी आठ मे रोजी होणार असल्याची माहिती Prakash Ambedkar यांनी दिली.
इन्क्वायरी ऑफिसर जे शासनाने नेमला होता त्या इन्क्वायरी ऑफिसरच्या संदर्भातली चर्चा झाली. त्यांनी अठ्ठावीस आरोपी जे आहेत त्या अठ्ठावीस आरोपींना त्यांनी नोटीस पाठवून त्याच्यामध्ये त्यांनी काय बोललं पाहिजे याच्याबद्दल नमूद केलं होतं आणि ते आम्ही असताना कोर्टाला पॉइंट आउट करून दाखवलं की ही काही फ्री अँड फेअर इन्क्वायरी नाही, तर ही टेंटेड इन्क्वायरी आहे आणि त्याच्यामुळे हा जो अधिकारी आहे ह्या अधिकाराच्या कामकाजावरती स्टे द्या. कोर्टाने असणारा आज जो निर्णय दिला त्या निर्णयामध्ये त्यांनी यापुढे कुठलाही निर्णय घ्यायचा नाही आणि कुठलाही रिपोर्ट सादर करायचा नाही असा आदेश त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे.